पैठण शहरात लक्ष्मीनगर येथे बुधवारी झालेल्या तरुणाच्या खून प्रकरणी पैठण पोलिसांनी अवघ्या बारा तासाच्या आत मारेकऱ्यास अटक केली आहे. अजय सुभाष गाडेकर असं आरोपीचं नाव आहे. पैठण शहरातील लक्ष्मीनगर येथे राहणाऱ्या बत्तीस वर्षीय कृष्णा एकनाथ डोळस या तरुणाच्या तोंडावर लोखंडी फावड्याने मारहाण करून खून केल्याची घटना बुधवारी उघडकीस आली होती. मयत कृष्णा आणि आरोपी हे मंगळवारी रात्री सोबत दारू पित असताना दोघांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला होता. आरोपी अजय सुभाष गाडेकर याने रागाच्या भरात कृष्णाच्या तोंडावर आणि डोक्यावर लोखंडी फावड्याने वार करून ठार मारले अशी कबुली आरोपीने दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तातडीने तपास चक्रे फिरवत आरोपीला चोवीस तासाच्या आत अटक केली आहे. या प्रकरणी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर गोरे, उपनिरीक्षक नागर गोजे, जमादार महेश माळी, नरेंद्र अंधारे, भाऊसाहेब वैद्य जिवडे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.